पतीच्या निधनानंतर अवघ्या 15 दिवसात बाळंतपण, मागोमाग दुःखांच्या, विवंचनेच्या लाटांचा भयानक तडाखा, शेतीचा शून्य अनुभव. तुला हे जमणार नाही असं म्हणणाऱ्यांना थेट कृतीतून उत्तर. परिस्थितीच्या छाताडावर पाय रोवून संकटाशी झुंज देत आज 13 एकर द्राक्षबाग यशस्वीपणे सांभाळणाऱ्या एका सामान्य स्त्रीची ही असामान्य यशोगाथा. आज आपण या मातीतल्या लढवय्या महिलेची अर्थात संगीता पिंगळे यांची यशोगाथा जाणून घेण्यासाठी नाशिक जिल्ह्यात जाणार आहोत. पतीच्या निधनानंतर 9 वर्ष संगीता पिंगळे एकत्रित कुटुंबात राहिल्या. 2016 साली कुटुंब विभक्त झालं आणि वाट्याला 13 एकर शेती आली. शेतीत कधीही पाय न टाकलेल्या संगीता यांच्यासमोर त्यामुळं नवं आव्हान निर्माण झालं. तरी देखील संगीता यांनी सासू सासरे यांच्या पाठिंब्यामुळं शेतीतील आपली वाटचाल सुरू केली. संगीता पिंगळे सध्या 10 एकरात द्राक्ष शेती आणि 2 एकरात पीक फेरपालटासाठी टोमॅटो शेती करतात. त्यांनी एकटी महिला शेती करू शकत नाही ही मागास आणि बुरसट विचारसरणीच मोडीत काढली आहे. संगीता पिंगळे दरवर्षी 10 एकर द्राक्ष शेतीतून सरासरी 150 ते 175 टन द्राक्ष उत्पादन घेतात. त्याचबरोबर 2 एकरातील टोमॅटो पिकातून निघणाऱ्या उत्पन्नातून द्राक्ष शेतीसाठी करावा लागणारा खर्च त्या भागवतात. तुला हे जमणार नाही म्हणणाऱ्यांना संगीता पिंगळे यांनी त्यांच्या कृतीतून उत्तर दिलंय. त्यामुळं आयुष्यात काहीच न करता माघार घेऊ नका असा मोलाचा संदेश त्या महिला वर्गाला देतात. म्हणूनच ही केवळ त्यांच्या यशाची नव्हे तर अडचणींवर मात करून नव्यानं उभं राहण्याची शिकवण देणारी प्रेरणादायी कहाणी आहे. जर ही कहाणी तुम्हाला प्रेरणादायी वाटत असेल तर नक्की लाईक आणि शेअर करा.